8 ऑगस्ट 2024ला कोल्हापूरकर आणि महाराष्ट्रातील प्रत्येक कलाकाराच्या डोळ्यात पाणी होतं, कारण संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाला आगीच्या भस्मासुराने घेरलं होतं. हळूहळू भस्म होत चाललेली ही वास्तू खुद्द राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी बांधलेलं तेव्हाचं पॅलेस थिएटर हा ऐतिहासिक वारसा होता. या नाट्यगृहाचं 14 ऑक्टोबर 1915ला संगीत सौभद्रने उद्घाटन झालं. स्थानिक कलाकारांना बळ देणारी जी वास्तू लोककला, संगीत नाटकं, जादूचे प्रयोग अशा अनेक कलाविष्कारांची साक्षीदार ठरली, तीच बेचिराग झाली होती. पण हा ऐतिहासिक वारसा असाच नष्ट होणार होता का? तर नाही. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीसाठी तातडीने 20 कोटी रुपयांच्या निधीची घोषणा केली आणि पुनर्बांधणीचं काम युद्ध पातळीवर सुरू झालं. लवकरच संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह पुन्हा आपलं तेच जुनं वैभव मिळवेल आणि पुन्हा इथल्या पावन रंग.